एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Lokjagar India च्या या यूट्यूब मंचावर आणि मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. आज आपण बिहारमधील एका मोठ्या गोंधळाबद्दल बोलणार आहोत. निवडणूक आयोगाने एक नवीन फतवा काढलेला आहे ज्याने बिहारच्या खेड्यापाड्यात खळबळ उडाली आहे. या फतव्यामुळे जवळपास दोन कोटी लोकांच्या मतदानाचा हक्कच धोक्यात आलेला आहे. आणि हा नवीन नियम नेमका काय आहे आणि लोक का घाबरलेले आहेत, चला तर मग संपूर्ण कहाणी समजून घेऊया. बिहारमध्ये आजही लाखो लोक असे आहेत ज्यांच्यासाठी दोन वेळचं जेवण मिळवणं हेच एक आव्हान आहे. खेड्यामध्ये मूलभूत सुविधा जसं की रोजगार, शिक्षण, स्वच्छता व्यवस्था नीट उपलब्ध नाहीत. पण आता या लोकांसमोर एक नवीनच संकट उभं ठाकलंय. निवडणूक आयोगाने मतदार यादीत नाव टिकवून ठेवण्यासाठी किंवा नव्याने जोडण्यासाठी अकरा प्रकारच्या कागदपत्रांची मागणी केलेली आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की बिहारमधील निम्म्याहून अधिक लोकांकडे हे कागदपत्रच नाहीत. गरीब मजूर, शेतकरी, महिला, स्थलांतरित कामगारांकडे फक्त आधार कार्ड, मतदार कार्ड, रेशन कार्ड अशी मर्यादित ओळखपत्र आहेत. आणि धक्कादायक बाब ही आहे की निवडणूक आयोगाने आधार कार्डला नागरिकत्वाचा पुरावा म्हणून मान्यता देण्यास नकार दिलेला आहे. आता खेड्यातले लोक त्रस्त आहेत आणि ते विचारतात आहे की आमच्याकडे फक्तच आधार कार्ड आणि मतदार कार्ड आहे, बाकी कागदपत्र कुठून आणायची? विशेषतः ज्या लोकांची नावं दोन हजार तीनच्या मतदार यादीत नाहीत त्यांना जास्त अडचणी येतात आहेत. स्थलांतरित मजूर जे उपजीविकेसाठी बिहार बाहेर गेलेले आहेत त्यांच्याकडे ना वेळ आहे ना साधन आहे की ते खेड्यात परत जातील, ते तिथून कागदपत्र जमा करू शकतील. आता निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे बिहारमधील सुमारे दोन कोटी लोकांची नावं मतदार यादीतून कापली जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. लोकांना भीती वाटते की त्यांच्या मतदानाचा हक्क हिरावला जाईल का? आता प्रश्न असा आहे की जेव्हा बिहारमध्ये विधानसभा निवडणुका जवळ येतात आहे तेव्हा निवडणूक आयोगाने इतक्या घाईघाईत हा इतका मोठा निर्णय का घेतला? यामागचं काही यामागे काही राजकीय दबाव आहे का? काही विशिष्ट पक्षाला फायदा पोहोचवण्याचा हा प्रयत्न तर नाही ना?
ज्येष्ठ पत्रकार रवीश कुमार यांनी यावर ट्विट करत टोमणा मारला. ते लिहितात, हा तमाशा सुरू आहे, निकाल आजच जाहीर करून टाका. दुसरीकडे टीएमसी नेत्या महुआ मोइत्रा यांनीही निवडणूक आयोगावर चांगली सडकून टीका केली आहे. त्या ट्विट करत म्हणाल्या की सरकारची बाहुली असलेल्या निवडणूक आयोगा तुम्हाला लोकशाहीच्या रक्षणासाठी बनवण्यात आलं होतं, तिची अंत्ययात्रा काढण्यासाठी नाही. इंडिया ब्लॉकमधील अनेक पक्षांनी या मुद्द्यावर निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या आहेत, पण आयोग कुणाचंच ऐकायला तयार नाही. लोक प्रश्न उपस्थित करतात आहे की हा निर्णय गरीब आणि वंचित वर्गाला मतदानापासून रोखण्याची साजिश आहे का? बिहारच्या खेड्यांमध्ये लोक अस्वस्थ आहेत. जे लोक वर्षानुवर्षे मतदान करतात आहे, लोकशाहीला बळकटी देतात आहे, त्यांना आज आपलं नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कागदपत्रांची लांबलचक यादी थोपवण्यात आलेली आहे. एक गरीब मजूर ज्याच्यासाठी दोन वेळचं जेवण जमा करणं सुद्धा कठीण आहे, तो पासपोर्ट, पेन्शन कार्ड आणि मालमत्तेची कागदपत्र कुठून आणणार? लोक स्थानिक अधिकाऱ्यांचे उंबरठे झिजवतात, पण कुणाकडेच उत्तर नाहीये. निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की किमान आधार कार्डला तरी मान्यता द्यावी आणि प्रक्रिया सोपी करावी, जेणेकरून गरीब मजूर आणि स्थलांतरितांना मतदानापासून वंचित ठेवलं जाऊ नये. तर मित्रांनो, ही फक्त बिहारची कहाणी नाहीये, हा आपल्या लोकशाहीचा प्रश्न आहे. मतदान हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे आणि जर हा हक्कच हिरावला जात असेल तर हे संविधान आणि लोकशाही दोन्हीच्या विरोधात आहे. तुम्हाला काय वाटते, निवडणूक आयोगाने आपली प्रक्रिया सोपी करावी का? हा निर्णय काही साजिशांचा भाग आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. बेल आयकॉन दाबा. परत भेटू अशाच नव्या विषयासोबत, तोपर्यंत धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।